हॅलो फ्रेंड्स, तर नवरा माझा नवसाचा टू हा मूवी रिलीज झाला आहे आणि कालच मी हा मूवी पाहिला आहे. तर म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावा की माझा एक्सपिरियन्स कसा आहे, तो मूवी मला कसा वाटला. तर <clears throat> मूवीला आपण थ्री पार्ट्समध्ये डिवाईड करूयात. जो फर्स्ट पार्ट आहे तो खरंच खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे आणि सर्वच कॅरेक्टरचा रोल त्याच्यामध्ये स्ट्रॉंग आहे. आणि जो फर्स्ट पार्ट आहे ना, तर तो एकदम अटेन्शन कॅच करून ठेवतो आणि इंटरेस्टिंग आहे. प्रत्येक कॅरेक्टरचं जो रोल आहे <clears throat> त्यांनी खूप छान पद्धतीने प्ले केला आहे. आणि फर्स्ट पार्टमध्ये मला मेनली स्वप्नील जोशी सरांची भूमिका फार जास्त आवडली. खूप छान त्यांनी रोल पूर्ण प्ले केला आहे त्यांचा आणि इंटरेस्टिंग असं त्यांचं कॅरेक्टर आहे. शिवाय फर्स्ट पार्टमध्ये जे गाणी आहेत ते पण खूप छान आहेत. नंतर ना जो मूवीचा सेकंड पार्ट आहे तर तो फर्स्ट पार्ट एवढा अटेन्शन कॅच नाही करत. तर काही काही सीन्स असे जबरदस्त कसं जबरदस्तीने कॉमेडी केल्याप्रमाणे वाटतात, कॉमेडी उभारण्याचा प्रयत्न केल्यासारखा वाटतो. आणि पण सेकंड पार्टमध्ये दोन तीन सीन्स छान आहेत, म्हणजे फनी आहेत. सेकंड पार्ट ठीकठाक आहे. नंतर ना मूवीचा थर्ड पार्ट थर्ड पार्ट हा सेकंड पार्टपेक्षा थोडंसं अटेन्शन कॅच करतो आहे. थर्ड पार्टसुद्धा थोडाफार असं इंटरेस्टिंग आहे. आणि जो हळूहळू जेव्हा पिक्चर संपत येतो, क्लायमॅक्सचा जो पार्ट आहे, तर त्या तो नक्कीच इंटरेस्टिंग आहे. आणि येस, फर्स्ट पार्ट इतका इतकाच तो अटेन्शन कॅच करणारा आहे थोडाफार. Means overall movie is good and you can go for it, म्हणजे पाहू शकता मूवी. मला खूप म्हणजे आवडला मूवी आणि आउट ऑफ फाय स्टार्स me four stars देईल या मूवीसाठी. So go and watch it. Thank you.